प्रभाग क्रमांक 26चे माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्ताने सातपूरच्या अंबडलिक रोड येथील जाधव संकुल येथे मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी मधुकर जाधव यांच्या सुनबाई सौ नयना निलेश जाधव यांनी आपले सासरे यांच्या संघर्षमय जीवनावर लिहिलेल्या पुस्तकाचे अनावरण साधू संत व आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन सोहळा करण्यात आला. यावेळी साधू संत व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते मधुकर जाधव यांच्यावर भव्य पुष्पहाराने स्वागत करून सत्कार करण्यात आला. यावेळी जाधव संकुल ग्रुपचे निलेश जाधव, गौरव जाधव व रोहित जाधव यांच्या हस्ते आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच मधुकर जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा अमृत महोत्सवी प्रसंगी साधू महंत व आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच जाधव कुटुंबियांनी व महिलांच्या हस्ते त्यांना खास 75 दिव्यांचा पंचारती ओवाळण्यात आली. यावेळी व्यासपीठावर मठाधिपती महंत संत सद्गुरू रामगिरीजी महाराज, सोमेश्वरानंद महामंडलेश्वर 1008, तसेच नाशिक पश्चिम आमदार सीमा हिरे, भाऊसाहेब चौधरी, विजय करंजकर, राजू लवटे, माजी नगरसेवक दिनकर पाटील, सुधाकर बडगुजर, माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, माजी नगरसेवक योगेश शेवरे, माजी नगरसेविका अर्चना गायकर, माजी नगरसेविका नंदिनी जाधव, माजी नगरसेवक सुरेश पाटील, माजी नगरसेवक अमोल जाधव, सामाजिक कार्यकर्ते योगेश गांगुर्डे, वंचित बहुजन आघाडी अविनाश शिंदे, डॉक्टर चंचल साबळे, अमोल पाटील, शिवजन्मोत्सव समिती 2025चे अध्यक्ष जीवन रायते आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते नितीन बाळा निगळ, नाना लोंढे, धीरज शेळके, रामहरी संभेराव, रवींद्र देवरे, किशोर निकम, पंकज निकम, नाना वाघ, विजय बुरकुल, मच्छिंद्र माळी, प्रकाश महाजन, अनिल माळी, संदीप तांबे, धनंजय रहाणे, बाळासाहेब बंदावणे, दिलीप भड, रवींद्र पाटील, भास्कर रायते, आनंद दिघोळे, संजय शिंदे, शिवाजी मटेले, दौलत निगळ, तसेच सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विश्वास पाटील, विलास गीते, API Dilip Bade, Baliram जिरे, तसेच आदींसह वाहन चालक संघटनेचे पदाधिकारी आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश खताळे यांनी केले, तर आभार नंदुशेठ जाधव व गौरव जाधव व तसेच हरीश थोरात यांनी मानले.
तसेच जाधव संकुल ग्रुपतर्फे तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या प्रसंगी पप्पांचा अभिष्टचिंतन सोहळा तसेच पुस्तकाचे प्रकाशन या दोन्हींचेही आयोजन करण्यात आले आहे. या पुस्तकाबद्दल फारशी कुणाला माहिती नाही आणि म्हणूनच या पुस्तकाची लेखिका या नात्याने मी या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती सांगू इच्छिते. या पुस्तकाचं नाव आहे तिमिराकडून तेजाकडे. तिमिर, तिमिर म्हणजेच अंधार आणि तेज, तेज म्हणजेच प्रकाश. अंधाराकडून प्रकाशाकडे वाटचाल पप्पांच्या या जीवनपटावर आधारित या पुस्तकाची निर्मिती आम्हा पती पत्नीच्या सहमतीने करण्यात आली आहे. या पुस्तकाला IBSN म्हणजेच इंटरनॅशनल बुक स्टँडर्ड हा नंबरही प्राप्त झालेला आहे. या पुस्तकाचे कॉपीराईट्स माझे पती श्री निलेश जाधव यांच्याकडे आहे आणि मला या पुस्तक निर्मितीत मदत केली ते आपले Abhijit Patil sir, biographers bench, Vaishali Prakashan, Pune यांचे मी विशेष आभार मानते. हे झालं पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती. पण माझे सासरे जास्त बोलत जरी नसले तरी त्यांचं कर्तृत्व खूप महान आहे आणि ह्याच पुस्तकाच्या या निर्मिती ह्याच आधारावर करण्यात आली आहे आणि आजच्या युवा पिढीनं हे पुस्तक आवर्जून वाचावं असं हे पुस्तक तयार केली, म्हणजेच पप्पांची 75री आणि ह्या 75री निमित्त काहीतरी हितगुज तुमच्यासोबत करावंसं वाटलं म्हणून आज इथे मुद्दाम उभी आहे.
पप्पा आणि माझं नातं सासरा आणि सून असं कधीच नव्हतं. प्रेम, जिव्हाळा, माया, आपुलकी, आधार, आदर, पप्पांच्या या 5 गोष्टींनी मी इतके प्रेरित झाले की एखाद्या कठोर तपश्चर्येनंतर सदेह असा गुरु लाभावा तसे पप्पा मला लाभले. त्यांच्या मागच्या काही कालावधीपासनं त्यांच्या तब्येतीत होणारे चढ उतार बघता आम्हा जाधव कुटुंबियांचं म्हणणं आलं की त्यांनी आता फारशी धावपळ करू नये. तेव्हा त्यांना आम्ही आमचा विचार त्यांच्या समोर मांडला आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता लगेचच आमच्या म्हणण्याचा स्वीकार केला. नियतीशी संघर्ष करणाऱ्या एखाद्या व्यक्तीने लगेचच आपल्या म्हणण्याचा स्वीकार करावा हे एका व्यक्तीमध्ये असलेले दोन गुण स्पष्टपणे दिसून येतात. मला माझ्या लहानपणी माझ्या वडिलांनी एक गोष्ट सांगितली होती, अश्वत्थाम्याची. अश्वत्थाम्याचे पिता द्रोण हे खूप गरिबीत दिवस घालवत होते व त्यांचे हे पिता महर्षी भारद्वाज ऋषी यांच्या निधनानंतर द्रोण यांनी हस्तिनापूरच्या कृपाचार्य यांच्या बहिणीशी विवाह केला. विवाह झाल्यानंतर काही दिवसांनी त्यांना एक मुलगा झाला आणि त्या मुलाच्या जन्माच्या वेळेला एक आकाशवाणी झाली की हा अश्वत्थामा म्हणून प्रसिद्ध होईल. तेव्हा अश्वत्थामा हळूहळू मोठा होऊ लागला. राजवाड्यातल्या राजकुमारांसोबत खेळायला जाऊ लागला. त्या राजवाड्यातल्या त्या राजमाता त्यांच्या मुलांना दूध प्यायला बोलवायच्या तेव्हा हा अश्वत्थामा चोरून गपचूप बघायचा आणि घरी आल्यानंतर आईला विचारायचा, आई दूध कसं असतं ग, तू मला दूध का देत नाहीस? तेव्हा कृपी भिक्षेमध्ये मिळालेलं पीक पाण्यामध्ये कालवून त्या मुलाला पाजायची. आपण ह्या सगळ्या कथा मागच्या पौराणिक काळातल्या म्हणून ऐकलेल्या होत्या, पण आजच्या 21व्या शतकातही पप्पा हेही अश्वत्थाम्याचे जीवन जगले. आपल्या विपरीत परिस्थितीत त्यांनी स्वतःला वर आणलं, कुटुंबाला वर आणलं आणि समाजातील हजारो लोकांना आधाराचं छत देऊन त्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. आणि अशा ह्या पप्पांची 75 काहीतरी आगळी वेगळी सन्मानपूर्वक अनोखं असं गिफ्ट देऊन साजरी व्हावी असं नेहमीच जाधव कुटुंबियांना वाटत होतं. पण घर, गाडी, बंगला, सोनं, कपडे याच्या पलीकडे गेलेल्या पप्पांना आपण गिफ्ट तरी काय देणार? तेव्हा माझ्या पतीचा आणि माझा एक विचार झाला आणि पुस्तक लिहिण्याचा ठराव मंजूर झाला. पुस्तकाचा अर्धा टप्पा पूर्ण केल्यानंतर मला असं जाणवलं की पप्पांच्याही भावनांना वाट मोकळी करून द्यावी. तेव्हा मी माझा हा विचार पप्पांसमोर मांडला. तेव्हा पप्पांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि समाधान होतं, पण मनात निर्माण झालेलं काहूर डोळ्यांवाटे वाहू लागलं. त्यावेळेला मात्र आम्ही सुद्धा खूप भावनिक झालो होतो.
ह्या सर्व मानून आयुष्य जगणारे पप्पा ह्या निमित्ताने ह्या जगापुढे येतील आणि हे असं अनोखं गिफ्ट मला ह्या आजच्या दिवशी देण्याची संधी लाभली, त्याच्याबद्दल माझं जीवन कृतार्थ झालं असं मी सांगते. आणि ह्या सत्कर्मी मला ज्यांनी ज्यांनी मदत केली मी त्यांची त्यांची आजन्म ऋणी राहील, आजन्म ऋणी राहील. धन्यवाद.
ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. गंगा विशुद्धं यत्पादस्पर्शं सर्ववेष्टितं चुम्बितं पुण्यस्थानं सरानिशिदन्तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरी योगिराजम. या ठिकाणी या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने श्री मधुकर भगीरथ जाधव यांचा 75वा अभिष्ट चिंतन सोहळा म्हणजे अमृत महोत्सव या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित परमश्रद्धेय महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वती महाराज, नाथानंद सरस्वती, सिद्धेश्वरानंद, संजय महाराज साठे, देवीदास महाराज पवार, त्याचप्रमाणे शीतलताई तुपे, माननीय भाऊ चौधरी, सर्व राजकीय क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, वेगवेगळ्या क्षेत्रातील उपस्थित सर्व मान्यवर सर्वांना या ठिकाणी धन्यवाद. श्री मधुकर भगीरथ जाधव यांचा असणारा हा 75वा अभिष्टचिंतन अमृत महोत्सव या निमित्ताने उपस्थित आपण सर्व मान्यवर, या ठिकाणी ज्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आपण संपन्न करीत आहोत, जे मधुकरजी जाधव त्यांच्याबद्दल आज ज्या पुस्तकेचं आणि या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे, त्यांच्या जीवनावर त्यांच्या सुनेनी आणि मुलांनी मिळून हे जे काही त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे, निश्चित ते तरुणांना प्रेरणादायी ठरेल. आणि जीवन हे मनुष्याचं प्रेरणादायी असावं. राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करीत असताना त्यांनी काही लोकांना काही जैन 6000 घरं अगदी स्वस्तामध्ये लोकांना बनवून दिले. मंदिराचे अनेक कामं त्यांनी केले. मंदिराचं काम करीत असताना जवळजवळ 90% स्वतः खर्च करून 10-5% फक्त लोकांकडून घेण्याचं कारण तेही त्यांनी आम्हाला सांगितलं की नंतर आपल्याला असं वाटू नये की हे मंदिर मी बांधलेलं आहे, म्हणून 10% लोक वर्गणी घेऊन 90% स्वतः खर्च करून अशा प्रकारे त्यांनी मंदिर बांधले. आणि अशा प्रकारे हे सर्व कार्य धार्मिक क्षेत्रातही केलं आणि सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं जे कार्य आहे आणि कुठलंही कार्य असू द्या, जीवनामध्ये उतार चढ येत असतात, त्यातून मार्ग काढायचा असतो आणि हा मार्ग काढत असताना आपल्या कर्तव्याचं पालन हे महत्वाचं असतं. कोणी निंदा करेल, कोणी स्तुती करेल, धन मिळेल, जास्त मिळेल, कमी मिळेल, परंतु सत्याचा मार्ग सोडायचा नसतो. आणि त्यांनी सत्याचा, न्यायाचा आणि कष्टाचा मार्ग कधी सोडला नाही. आणि म्हणून आज त्यांचा हा अभिष्ट चिंतन सोहळा भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. तुकोबाराय वर्णन करतात, स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हेच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. या ठिकाणी कर्तव्याचं पालन करण्याकरता तुकोबाराय सांगतात की स्वामी काज, सेवकाचं कर्तव्य आहे आपल्या स्वामीची सेवा इमानदारीने करणे, शिष्याचं कर्तव्य आहे गुरुच्या आज्ञेचं पालन करणे, पत्नीचं कर्तव्य आहे पतीची सेवा करणे आणि पुत्राचं कर्तव्य आहे पितृवचनाचं पालन करणे. स्वामी काज ज्याप्रमाणे रामभक्त हनुमानजीने राम
शांतं व्योमातीतं निरंजनं नादबिंदुकलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आदरणीय व्यासपीठ आणि आपण सर्व उपस्थित असलेले माता भगिनी आणि महापुरुष सर्व चिमुकले, खरंच विशेष दादांबद्दल मी फक्त आणि फक्त 2 ते 3 मिनिटं एक्सप्लेन करणार आहे. विशेष सांगेल, आज दादांचा मधुकर भागीरथ जाधव एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे सगळ्यांनी, ज्यांचा 75वा वाढदिवस म्हणजे 75 पूर्ण होऊन आता 76 वर्षाला सुरुवात केलेली आहे. आणि त्यांची संकल्पना पहा, आपण बरेच वाढदिवस वगैरे बघत आहात. त्यांनी साधू संत महंत या व्यासपीठावरती बोलवलेले आहेत. रामधाम शक्तिपीठामध्ये नाम अनुष्ठान चालू आहे. ते आध्यात्मिक व्यासपीठ काही तासासाठी सोडून मी या दिव्य भव्य व्यासपीठावरती आलेलो आहे. एक सून आपल्या सासऱ्यावरती पुस्तक लिहिते, रचना करते, सासऱ्याचं पूर्ण जर्नी, पूर्ण प्रवास सासऱ्याचा एक सून लिहिते. दीदी बोलत होती, खूप आनंद वाटत होता. पण वाढदिवस साजरा करण्यासाठी, अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यासाठी, दादांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळ्याला ज्या श्रीराम शक्तिपीठ अधिष्ठानावर मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे, नाम अनुष्ठान चालू आहे. दादांना आशीर्वाद देण्यासाठी, साधू महंतांचं स्वागत करण्यासाठी आणि तुम्ही सर्व अतिथी देवो भव, तुमचं स्वागत करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी महामंत्राचा उच्चार करणार आहे. आपण सर्वांनी तेवढ्याच श्रद्धेनं, तेवढ्याच विश्वासानं आणि तेवढ्याच आध्यात्मिक शक्तीनं टाळ्या वाजवायच्यात. मी महामंत्राचा उच्चार जोपर्यंत
माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाचं काम करत असताना लोकप्रतिनिधींच्या मागे ठामपणे कसं उभं राहून त्यांच्या प्रत्येक सुखामध्ये आपलं सुख समजून कसा साजरा करता येईल या दृष्टीने आज या ठिकाणी आमची सर्व मंडळी उपस्थित राहिली आहेत. या वाढदिवसाच्या निमित्ताने माननीय शिंदे साहेबांच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने आपल्याला या 75व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मला माहिती की मागच्या निवडणुकीच्या वेळेस अचानक आपण आपल्याला उमेदवारी दिली. आम्ही सर्वांनी आपल्याबरोबर संपूर्ण प्रभाग ज्या बाजूचे नगरसेवक त्यांनी पिंजून काढला आणि आपण नगरसेवक झाला. पुन्हा एकदा आपण या पक्षाच्या वतीने पुन्हा एकदा नगरसेवक होणार याबद्दल कुणाच्याही मनात निर्माण शंका नाही. मला आताच भागवताप्पा रोटेंनी सांगितलं की घरामध्ये 4 नगरसेवक झाले. एका घरामधून 4 नगरसेवक असणं हा समाजसेवेचा वारसा किती वाजवला आहे, किती मोठा आहे या दृष्टीने दिसतंय. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या दृष्टीने हे सर्व कुटुंबीय या समाजासाठी अहोरात्र त्या ठिकाणी काम करत असतात. शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, ज्या ज्या ठिकाणी समाजाला कुठेतरी देणं लागतं या ठिकाणी हे कुटुंबीय उभं असतं. मी आमच्या सर्वांच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. जसं आपण सांगितलं की आपली 75वी आज या ठिकाणी 10,000 लोकांच्या उपस्थितीत साजरी होते. आपला 100वा वाढदिवस सुद्धा 1 लाख लोकांच्या उपस्थितीत आम्ही सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहू असे आपल्या सर्व नाशिककरांच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि खंडणीत राहा. आई जगदंबा तुम्हाला उदंड उदंड असं भरभरून असं आयुष्य देवो. हा जो काही समाज आपल्या पाठीशी उभा राहिलाय तो असाच उभा राहत नाही. हा समाज आपल्या सत्कर्माची पावती आहे. आमचे तुकाराम महाराज म्हणायचे काय गोठ्यात पाठीशी राहो, तुमचं सत्कर्म असं कायम चालू राहो, तुमची शंभरी ह्याच ठिकाणी साजरी हो आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला सगळ्यांना येण्याचा योग येवो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.